सांगली जिल्हा परिषदेवर जप्तीच्या कारवाईचे आदेश ठेकेदाराच्या थकित बिलासाठी सांगली न्यायालयाकडून जप्तीचे वॉरंट ठेकेदाराच्या थकित बिलासाठी सांगली न्यायालयाकडून सांगली जिल्हा परिषदेवर जप्तीच्या कारवाईचे आदेश देण्यात आले याबाबतचे वॉरंट जारी करण्यात आले आहे जप्तीचे वॉरंट घेऊन न्यायालयाचे कर्मचारी आणि संबंधित कंपनीचे प्रतिनिधी जिल्हा परिषदेमध्ये दाखल झाले आहेत सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची खुर्ची वाहन व वा इतर साहित्य जप्त करण्याचे वॉरंट बजावण्यात आले हे श्री श्री कंपनी आहे मध्ये आम्हाला सत्तर लाखाची ऑर्डर मिळाली होती त्यापैकी आम्ही वीस लाखाचा माल सप्लाय केला आणि नंतर तिने थांबून दिली थांबवल्यानंतर आम्ही सत्तर लाखाचा पूर्ण माल घेतला असून सुद्धा पण आणि सर्व्हिस दिलीसुद्धा असून पण त्यांनी आम्हाला काही पेमेंट दिलं नाही म्हणून आम्ही कोर्टात धाव घेतली आणि त्याचा आज वॉरंट इश्यू झालेला आहे जप्तीचा पोझिशनचा त्यामध्ये सी ओ मॅडमचं खुर्ची टेबल कार सर्वर कम्प्युटर्स संगणक चार चाकी दोन चाकी सगळे हे जप्त करायला आम्हाला कोर्टाने वॉरंट इश्यू केलेलं आहे त्याप्रमाणे कारवाई आम्ही आता करत आहोत

त्यामुळे श्री प्रोडक्ट कंपनी कडून जिल्हा विरोधात सांगली न्यायालयात दावा दाखल करण्यात आला होता ठेकेदारांच्या सांगली जिल्हा परिषद जप्तीच्या कारवाई आदेश देण्यात आले आहेत आमची श्री प्रोडक्ट नावाची संभाजी कंपनी आहे आणि आम्ही वॉटर प्युरिफायर तयार करतो झेडपीच्या ऑर्डर प्रमाणे सत्तर लाखाची ऑर्डर आम्हाला मिळाली होती दोन हजार नऊ मध्ये आम्ही सप्लाय केले एकवीस लाखाचं मटेरियल आणि ते एकवीस लाखाचं मटेरियल मिळाल्यानंतर त्यांनी पुढचं आमचं थांबवलं एकवीस लाखाचं मटेरियल प्रत्येक शाळेने घेतलं वापरलं परत आफ्टर सेल सर्विस पण आमच्याकडनं घेतली पण झेडपीकडनं आम्हाला पेमेंट नाही मिळालं चांगली झेडपीकडनं त्याकरता आम्ही कोर्टात धाव घेतली तर कोर्टाने आता वॉरंट काढलं झेडपीसाठी आणि आता आम्ही त्याच्या वाट पाहतोय की यांनी आमचं पेमेंट काढावं त्यासाठी आज पंधरा वर्षापासून आम्ही त्या पेमेंटसाठी जगाडतो दोन हजार सतराला आम्ही कोर्टात केस केलेली आहे काय वॉरंट काय आहे वॉरंटला यांचा अमाऊंट पे करा म्हणून वॉरंट सांगितलं विथ इंटरेस्ट आणि जप्तीचे आदेश दिलेत सीओन ची खुर्ची सर्व्हर सगळं जप्त करायची ऑर्डर चार साठी आधी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरी ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा